अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, आता कालचा व्हिडिओ देखील मी स्वामी सेवा, दररोज आपल्याला स्वामी सेवा जमत नाही तर दर गुरुवारी कशी करावी या संबंधीचा छोटा व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर केला होता व आजही स्वामी सेवेबाबतच आपला हा व्हिडिओ असणार आहे. बघा, भरपूर असे आपले स्वामी सेवेकरी आहेत जे नवीन जोडले गेलेले आहेत, पण स्वामी सेवेत यायचं तर आहे, पण सेवा कशी करायची, सुरुवात कुठून करायची, कशा पद्धतीने स्वामी सेवेमध्ये आपलं पहिलं पाऊल टाकायचं व कशी सेवा करायची, म्हणजे डायरेक्ट महाराजांच्या चरणाशी आपण लीन होऊ व महाराजांशी जास्तीत जास्त आपण कनेक्ट होऊ, तेही लवकरात लवकर कशा पद्धतीने सेवा करायची हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे व आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. बघा, कधीही स्वामी सेवा करताना डायरेक्ट कोणीतरी सांगितली, कोणाला तरी अनुभव आला किंवा आपण याला असा इतका सुंदर अनुभव आलेला आहे, मग मी सेवा करणार, मला सेवा करायची आहे, त्याने केली आहे, त्याला अनुभव आला म्हणून मी स्वामी सेवा करतोय किंवा करते, असं चालत नाही बाळांनो. कसं आहे माहिती आहे का, ज्या वेळेस त्याला अनुभव आलेला आहे पण तुम्हाला पूर्ण अंतःकरणापासून वाटतंय, स्वामींची ओढ आहे तुमच्या मनामध्ये, त्यावेळेस तुम्ही स्वामी सेवेमध्ये पहिलं पाऊल टाका. कारण जर तुमची ओढच नाही आहे स्वामी सेवेमध्ये, स्वामींची सेवाच तुम्हाला करायची नाही किंवा त्याला अनुभव आला म्हणून तुम्ही सेवेला डायरेक्ट गेलात किंवा स्वामी सेवेमध्ये आला आहात, तर तुम्ही पूर्ण मनापासून व पूर्णपणे कनेक्ट होऊ शकणार नाहीत. जोपर्यंत तुम्ही पूर्णपणे महाराजांशी कनेक्ट होत नाहीत तोपर्यंत महाराज तुम्हाला प्रचिती अनुभव किंवा मेवासुद्धा देत नाहीत. तेही इतकंच खरं आहे. पण जर तुम्हाला माहीत आहे अशा असे अनुभव येतात व तुमची ओढ आहे, म्हणजे तुम्हाला एक प्रकारे ओढ लागली आहे महाराजांची, व अशामध्ये जर तुम्ही सेवा करताय ना, तीही पूर्ण अंतःकरणापासून शुद्ध भावना ठेवून व कशाशी लालसा न ठेवता जर तुम्ही महाराजांची सेवा करताय ना, तर महाराज तुम्हाला नक्कीच अनुभव किंवा प्रचिती देणार व तुम्हाला त्याचा मेवा देखील मिळणार, म्हणजे मेवा मिळणारच. कारण आधी सेवा मग मेवा, एवढं लक्षात ठेवायचं. बघा, आता जर आपले नवीन सेवेकरी आहेत, कशा पद्धतीने करायची, कधी कधी आपण चुकीच्या मार्गाने जातो, चुकीची सेवा आपल्या सुरुवात करतो व आपल्याला त्याचं फळ मिळत नाही किंवा अशा काय कधी कधी आपण चुका करतो तर त्याचा आपल्याला दोष लागत असतात, त्याचे आपल्यालाच दोष लागत असतात. त्यामुळे सेवा चुकू नये किंवा सेवेमध्ये पहिल्यांदाच मी जाते व माझ्याकडून सेवेमध्ये काही चूक होऊ नये म्हणून मी सेवा करणार आहे असं असेल तर आजचा व्हिडिओ त्या सगळ्यांसाठी आहे. बघा, तुम्हाला स्वामी सेवा करायची आहे, तुमच्या मनाशी तुम्ही निर्धार केलेला आहे. सगळ्यात अगोदर आपल्या मनाशी आपण कनेक्ट व्हायला हवं की मला ही सेवा करायची आहे किंवा माझं मन पूर्णपणे या सेवेसाठी तयार झालेलं आहे व महाराजांच्या सेवेत लीन होण्यासाठी तयार झालेलं आहे. पहिला इथून सुरुवात करायची आहे, मग तिथे जायचं आहे. सुरुवात करायची तर सगळ्यात अगोदर सुरुवात कुठून करायची? बघा, कधीही सेवा करताना आपल्या कुलदेवीला, कुलदेवताला किंवा आपल्या ग्रामदेवताला, वास्तुदेवताला कधीच विसरायचं नाही. त्यामुळं सेवेला सुरुवात करण्या अगोदर एक स्थान निश्चित करा, तुम्ही कुठे बसून सेवा करणार आहात. व आसनही तितकंच महत्त्वाचं आहे. जितकी सेवा महत्त्वाची आहे तितकंच आसन देखील महत्त्वाचं आहे. किंवा काहीही रोज टाकता तुम्ही आणि तेच परत तुम्ही यूज देखील करता, असं चालणार नाही. एक सेपरेट आसन तुम्ही तयार करा, तुमचं बसण्याचं आसन तयार करा, त्यालाही मान सन्मान द्या. तुमच्या आसनाला बसण्या अगोदर देखील त्या आसनाची परवानगी घ्या, नमस्कार करा, मगच त्या आसनावरती तुम्हाला बसायचं आहे व त्या आसनावरती बसून मगच तुम्हाला महाराजांची सेवा करायची आहे. सगळ्यात अगोदर मी काही तुम्हाला मंत्र सांगते, ते बोलायचे, तिथून पुढे कशा पद्धतीने सेवा करायची ते तुम्हाला मी सांगते. सगळ्यात अगोदर सेवेला सुरुवात करताना आसन तुम्ही ग्रहण केल्यानंतर, आसनावरती बसल्यानंतर हात जोडायचे पूर्णतः मनापासून तुम्हाला ओम कुलदेवताय नमः, ओम वास्तुदेवताय नमः, ओम ग्रामदेवताय नमः, ओम स्थानदेवताय नमः हे बोलायचंच आहे. कधीही सेवा करताना हे तुम्हाला बोलायचंच आहे. व नंतर ओम गुरुभ्यो नमः असं म्हणून स्वामी सेवेला सुरुवात करायची. व स्वामी सेवेला सुरुवात करण्या अगोदर ओम श्री गणेशाय नमः हे बोलायचं आहे, हे मंत्र बोलायचे आहेत व नंतर स्वामी सेवेला सुरुवात करायची आहे. आता महाराजांची सेवा म्हटलं तर महाराजांची सेवा सुरुवात सगळ्यात अगोदर सुरुवात कुठून करायची तर स्वामी स्तवनापासून सुरुवात करायची आहे. बघा, भरपूर ठिकाणी, भरपूर मठामध्ये, भरपूर पुस्तकामध्ये स्तवन वेगवेगळ्या प्रकारे आहे. स्तवन म्हणजे महाराजांची एक प्रकारे स्तुती आहे ती. मग माझ्याकडे एक आहे, ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ते खूप सुंदर आहे, छोटंसं आहे, अगदी एक मिनटं लागेल तुम्हाला बोलायला. ताला सुरात बोलायला लागा. बघा, त्याचे देखील तुम्हाला रिझल्ट्स लवकर मिळतील. म्हणजे आपल्यालाही ते आनंद मिळाला पाहिजे बोलताना व ऐकताना महाराजांना देखील आनंद मिळाला पाहिजे, महाराजांचं देखील मन भरून आलं पाहिजे. अशा प्रकारे स्वामींची स्तुती करायची, स्वामींचं स्तवन गायचं आहे. नंतर 2 नंबरला येतं ते म्हणजे मानसपूजा. आता मानसपूजा कशी करायची? मानसपूजा प्रत्येकाने करावी का? तर हो, प्रत्येकाने मानसपूजा करावी. कशा पद्धतीने करायची तर बघा, आंघोळ करून आल्यानंतर एका जागेला डोळे बंद करून आपल्याला बसायचं आहे. डोळे बंद करून बसायचं, महाराजांची मूर्ती आठवायची आहे, महाराजांची प्रतिकृती आठवायची आहे, असं आठवायचं आहे. आपल्या मनामध्ये असे विचार करायचे आहेत की महाराज माझ्या समोर बसलेले आहेत, महाराजांना मी अभिषेक घालत आहे, महाराजांना मी आंघोळ घालत आहे, महाराजांना स्वच्छ कपडे परिधान महाराज करत आहेत माझ्यासमोर, महाराजांना मी हिनात्तर लावत आहे, महाराजांना मी फूल वाहत आहे.
अशा प्रकारे मनातल्या मनात ही मानसपूजा करायची, म्हणजे मनातल्या मनात डोळे बंद करून तुम्ही ही सगळी सेवा, मानसपूजा देखील महाराजांना अतिशय प्रिय आहे, अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आवर्जून तुम्ही जर अशा प्रकारे जरी मानसपूजा केली ना, ती सुद्धा महाराजांना अगदी मनाशी जाऊन भावते व महाराज आपल्यावरती प्रसन्न होतात व महाराजांचं देखील आपल्यासाठी मन भरून येतं व आपल्या भक्ताचा हात ते कधीच सोडत नाही. बघा, मानसपूजा सुद्धा मनातल्या मनात तुम्ही मानसपूजा कराच, पण जी मानसपूजा आहे ती सुद्धा तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करा. अतिशय सुंदर आहे. त्याच्यातले एक वाक्य आहे ते अतिशय मला आवडतं, म्हणजे इन्स्टाला वगैरे आधीमध्ये येत राहतं बघा, तुम्ही जर बघत असाल तर, असं हे स्वामी राया बसा भोजनाला, हा पंचपक्वान नैवेद्य केला, पुरणाची पोळी तुम्हा आवडीची, लाडू करंजी असेही खव्याची. म्हणजे आपल्यालाही म्हणताना आपल्या मनाला ते भावलं पाहिजे व महाराजांना देखील ते ऐकताना महाराजांना देखील आनंद झाला पाहिजे. अशा प्रकारे मानसपूजा म्हणायची आहे. नंतर बघा, स्वामी स्तवन झालं, मानसपूजा झाली, नंतर काय करायचं तर स्वामी चरित्र सारामृत, स्वामींचा आत्मा आहे असं म्हटलं देखील तरी चालेल. स्वामींचा आत्मा आहे स्वामी चरित्र सारामृत. भरपूर आपले स्वामी सेवेकरी रोज 3 अध्याय घेतच असतील. जर तुम्हाला या बिझी शेड्यूलमधून रोज 3 अध्याय घेता आले नाही तर कमीत कमी एका अध्यायापासून सुरुवात करा तुम्ही. रोजचा एक अध्याय घ्यायचा, रोजचा एक अध्याय. नित्यसेवेमध्ये जर तुम्ही करत असाल तर जास्त नियम वाट याला लागू होत नाहीत, त्यामुळे तुम्ही रोजचा एक अध्याय घ्यायला सुरुवात करा. कमीत कमी 3, जास्तीत जास्त 3 व कमीत कमी 1. नंतर येतो तो नामस्मरण म्हणजे जप. आता नामस्मरण कसं करायचं, कोणत्या माळेने करायचं, बघा कोणतीही माळ घ्या. मनामध्ये तुम्ही शंकेचा किडामध्ये तुमच्या डोक्यामध्ये बसवूच नका. तुम्ही ही माळ घेऊ की ती माळ घेऊ, या माळेने केला तर काय होईल, त्या माळेने केला तर काय होईल, कोणतीही माळ चालेल. फक्त रुद्राक्षाची माळ तुम्हाला घ्यायची नाही. फक्त रुद्राक्षाची माळ सोडून तुम्ही कोणतीही माळ घेऊ शकता. तुळशी माळ, चंदनाची माळ, तुम्ही कोणतीही माळ घेऊ शकता. नंतर बघा, नामस्मरण करताना कधीही जास्तीत जास्त 11 माळी करायचे आहेत, पण 11 माळी जर तुम्हाला वेळ नसेल तर कमीत कमी एक माळ तर तुम्ही आवर्जून करायची आहे. नामस्मरणात देखील अतिशय प्रचंड अशी शक्ती आहे, ताकद आहे, त्यामुळे तुम्ही नामस्मरण आवर्जून करायला घ्या. नामस्मरणामुळे तुम्ही महाराजांशी डायरेक्ट कनेक्ट व्हाल. महाराजांचे म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पूर्णतः अंतःकरणापासून एखादी सेवा करताना त्यावेळेस तुम्हाला समजतं की त्या सेवेमध्ये किती ताकद आहे, किती ऊर्जा आहे. आणि अजून एक सांगेन तुम्हाला, महाराजांची सेवा करत असताना इतर तुम्ही बघा सगळ्या देवी देवतांची आपण सेवा करतो, प्रत्येकाला मान देत असतो, पण एकदा बसलोय आपण म्हणल्यावर महाराजांची सेवा, नंतर या देवाची सेवा, या देवाची सेवा, असे सगळ्या सेवा तुम्ही मिक्स करू नका. कारण प्रत्येक सेवेची ऊर्जा ही वेगवेगळी असते. जर वेगवेगळी ऊर्जा एकत्र मिक्स झाली तर त्याचा त्रास तुम्हाला होतो. त्यामुळे तुम्ही महाराजांची सेवा एक निश्चित वेळ ठेवा, या वेळेत मी महाराजांची सेवा करणार आहे व दुसरी जी सेवा असेल तुमची ती दुसरं टायमिंग त्याच्यासाठी ठेवून द्या. अशा प्रकारे करा, कारण ऊर्जा अतिशय प्रचंड ऊर्जा असते या सेवेमध्ये. जर या स्वामी सेवेसोबत अजून बाकीच्या काही सेवा मिक्स केल्या तर त्याची ऊर्जा तुम्ही झेलू शकत नाही, म्हणजे त्याचा काही ना काहीतरी तुम्हाला त्रास होत असतो. जर तुम्ही पूर्णतः मनापासून जर सेवा करायला सुरुवात केली ना, महाराजांची एकदम जवळून कनेक्ट व्हाल. त्याच प्रकारे महाराज बघा तुमच्या सुखदुःखात तर तुमच्यासोबत उभेच राहतील, पण तुमच्या घरावरती तुमच्यावरती जर काही संकट येणार असेल ना, त्याची पूर्वापूर सूचना अगोदरच तुम्हाला, त्याचे संकेत अगोदरच तुम्हाला देऊन ठेवतात ते. म्हणजे हे हे संकट येणार आहे व याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग देखील ते तुम्हाला दाखवतात. इतकी शक्ती आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून या सेवेत कनेक्ट व्हायचं आहे तर पूर्ण मनाची तयारी आपली हवी पहिला व मगच त्या सेवेमध्ये उतरायचं आहे. आता म्हणाल की आम्ही सुरुवातीला सेवेमध्ये येतोय म्हटल्यानंतर सगळ्याच सेवा करायच्या का ह्या जेवढ्या तुम्ही सांगितल्या? हळूहळू करा. पहिल्यांदा जे मंत्र सांगितले ते तर बोलायचेच आहेत. हळूहळू करा. स्तवनाने सुरुवात करा किंवा जप घ्या किंवा तारक मंत्राने सुरुवात करा किंवा मानसपूजनेने सुरुवात करा. हळूहळू जशी तुम्हाला जमते तशी तुम्ही सेवा करा. हळूहळू तुम्ही त्याच्यात भर काढा, काही प्रॉब्लेम नाही. पण पूर्ण मनापासून त्या सेवेवर विश्वास ठेवून महाराजांच्या चरणी लीन होऊन मगच सेवाला सुरुवात करा. इतकं सांगायचं होतं. अरे करून तर पहा, भरपूर तुम्हाला मज्जा येणार व तुमच्या मनाला मानसिक सुख मिळणार, एवढंच सांगते. झालेली सेवा स्वामींची रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.